गणेशोत्सव पार पडल्यानंतर, सेलिब्रेशन झाल्यानंतर प्रश्न असतो तो गणेश मूर्तींचा आणि उरलेल्या निर्माल्याचा. या मूर्तीचा आणि निर्माण होणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न हा दरवर्षी चर्चेचा विषय असतो. गणपतीच्या मूर्ती मोठ्या भक्तीने बनवल्या जातात, पण विसर्जनाच्या वेळी लोक त्या नदी किंवा समुद्रात फेकून देतात. पण यामुळे नदीचं पाणी हे प्रदूषित होतं, ज्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण तर होतोच, पण श्रद्धेचाही अपमान होतो. या समस्येकडे लोक जाणून बुजून दुर्लक्षही करतात. पण एक व्यक्ती होती ज्यांना हे सहन होत नव्हतं. त्या होत्या नाशिकच्या ॲडव्होकेट तृप्ती श्रीकांत गायकवाड. 2019मध्ये गोदावरी नदीच्या पुरात एका व्यक्तीला देवांच्या जुन्या फ्रेम्स फेकताना पाहून त्यांना एक आयडिया सुचली. त्यामुळे त्यांनी त्या समस्येचं गांभीर्य ओळखून एक चळवळ सुरू केली. तृप्ती यांनी sampurnam नावाची एक संस्था सुरू केली. यातून त्यांनी तुटलेल्या मूर्ती आणि फोटो फ्रेम्स गोळा करून त्यांचा पुनर्वापर आणि रिसायकलिंग करण्याची अनोखी कल्पना मांडली आणि मग सुरू झाला त्यांचा प्रवास. त्यांचा उपक्रम नेमका काय आहे जाणून घ्या त्यांच्याचकडून.
नमस्कार. तर sampurnam ह्या कामाची सुरुवात कशी झाली? 2019 मध्ये नाशिकला पूर आला होता, तर मी तो पूर बघायला गेली आणि तिथं एक मनुष्य देवांच्या मोठ्या मोठ्या फ्रेम्स, लाईक 5-6 फुटाच्या फ्रेम होत्या, तर तो पाण्यामध्ये टाकायला आला. तर मी त्याला आहे ना तिथे थांबवलं, मी त्याला म्हणजे ना ते पाण्यात नाही टाकू दिलं. तर तो मला म्हणाला की मॅडम ह्याचं मी काय करू, काचेच्या फ्रेम आहेत. तर मी त्याला एकच गोष्ट बोलली की ज्या ज्या फ्रेम आहेत ना, तर त्या फ्रेममधला काच वेगळी कर, आतला कागद वेगळा कर आणि मागचा पुठ्ठा वेगळा कर. मग तो जो कागद आहे तो एका छोट्याशा बाउलमध्ये पाणी घे, त्याच्यामध्ये तो कागद टाक, त्याचा लगदा बनव आणि तो लगदा तू तुझ्या तुळशी वृंदावनला टाकू शकतो, शाईचं पाणी फेकून दे. त्याला ती आयडिया आवडली. मग मी विचार केला की मी जर एका व्यक्तीला थांबवू शकते तर मी किती लोकांना थांबवेल. मग मी घरी म्हणजे गंगेवरनं मी जेव्हा घरी येत होते त्यावेळेस मी विचार केला की मी ह्याचं काय करू शकते. ह्याच्यामध्ये एक गोष्ट अशी होती की आता धार्मिक भावनांना तर दुखवता येणार नाही, मग त्याच्याकरता काय करायचं. तर आम्ही काय करतो, हे सगळं करायच्या अगोदर त्याची एक उत्तरपूजा करतो आणि उत्तरपूजा झाल्यानंतर जे काही देवांचं मटेरियल येतं, जे सामान येतं देवांचं, फोटो मूर्ती जी काही येते तर ती वेगवेगळी करतो. म्हणजे प्लास्टिक वेगळं करतो, काच वेगळी करतो, लाकूड वेगळं केलं जातं, मेटल वेगळं केलं जातं आणि ज्या दगडाच्या, POPच्या, ब्रासच्या म्हणजे ज्या काही मूर्ती आहेत त्या वेगळ्या होतात. मग आता ह्या सगळ्यांचा मशीन सेटअप आपला आहे नाशिकमध्ये. दगडाच्या आणि POPच्या ज्या मूर्त्या असतात त्या मशीनमध्ये त्याची पावडर होते, त्या कन्स्ट्रक्शनमध्ये रियूज होऊन जातात. किंवा तुम्ही हा बेंच बघताय तर हा बेंच पण आम्ही त्याच्यापासून बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या फ्रेम असतात तर फ्रेम ज्या म्हणजे लाकडाच्या फ्रेम असतात तर त्या लाकडाच्या फ्रेमचे आम्ही काही कोस्टर बनवतो. त्याच्यानंतर मुलांना ABCD आम्ही बनवून देतो. ज्या खूपच खराब आहेत ना तर त्याचा भुसा करून आपण बायोकोलमध्ये ते यूज करतो. मग राहिला प्रश्न प्लास्टिक, त्याच्यानंतर मेटल, कधी कधी चांदीच्या पण येतात छोट्या छोट्या मूर्त्या. मग ह्याचं काय होतं तर ते पण मेल्ट करून ते रियूज होतं वेगवेगळ्या पद्धतीने.
तर अशा पद्धतीने आपण त्या देवांच्या फोटो फ्रेम वगैरे रियूज करतो, रिसायकल करतो. इवन ज्या पोथी असतात, आपण ज्या बुक्स वाचतो, पोथी असतात, मग त्या पोथींचा सुद्धा लगदा होऊन त्याचा नवीन पेपर तयार होतो आणि माळा येतात, त्याचा सुद्धा रियूज होतो. आतापर्यंत आम्ही ऑल ओव्हर इंडिया म्हणजे 2019 आणि now is 2025 more than 350 ton photo मूर्ती आम्ही रिसायकल केलेली आहे. लाखो लोक आम्हाला जुळले गेलेले आहेत. खूप सारे व्हॉलेंटियर sampurnam सोबत काम करतायत आणि ही काळाची खरं गरज आहे. म्हणजे नुसतं देवांची फोटो मूर्ती नाही, तर आपले जे जुने लोक आहेत, जे वारलेत, त्यांचे पण फोटो कधी कधी खराब होतात, फुटतात, तर ते सुद्धा आपण इथं रिसायकल करतो. आणि हे जर असंच चालत राहिलं म्हणजे लाईक जर प्रोडक्शन तर डेली होतंय, आज करोडोनी प्रोडक्शन होतंय फोटो मूर्त्यांचं, मग तर ते विघटन पण त्याचं प्रॉपर पद्धतीने होणं गरजेचं आहे, कारण पाण्यामध्ये तर ते विघटन होणार नाही. म्हणून तर आपण ह्याला ही आधुनिकता दिली आहे. तुम्ही मातीची मूर्ती बनवा, मातीची मूर्ती तुम्ही पाण्यात विघटित करू शकतात, पण जर तुम्ही आधुनिक पद्धतीने देवांच्या मूर्त्या घेताय तर ते असंच विघटन करणं योग्य नाही. आणि कुठे ना कुठे धार्मिक भावनांना तर ठेच पोचतेच आणि आपण जो प्रार्थना देवाला करतो, इतकी छान पूजा करतो, तेच पाण्यामध्ये विसर्जित करून जे पाण्यामधले मासे किंवा ज्या गायी वगैरे पाणी प्यायला जातात त्यांच्या पोटामध्ये हे सगळं जातंय. पाण्याचं प्रदूषणही आपण वाचवतोय आणि जी भगवंताची धार्मिक फोटोंची अवहेलना जी होते तीही आपण वाचवतोय. तर तुम्हालाही संपूर्णमला द्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमच्यासोबत जुडा आणि हे कार्य आपण असंच पुढे नेऊ शकतो. धन्यवाद.
सुरुवातीला सोशल मीडियामधून त्यांनी लोकांना आवाहन केलं आणि पहिल्याच आठवड्यात त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. त्यांच्या वडिलांच्या आर्थिक मदतीने त्यांनी हा उपक्रम सुरू केला होता. जुलै 2021 मध्ये त्यांची संस्था ही अधिकृतपणे नोंदणीकृत झाली. संस्थेचं मुख्यालय होतं नाशिक, पण हा प्रोजेक्ट महत्वाकांक्षी असल्याने आणि फक्त एका भागापुरता मर्यादित ठेवायचा नसल्याने इंटरनेटची मदत घेतली गेली आणि मग यातूनच सुरू झाली संपूर्णमची वेबसाईट www.sampurnam.org, जिथे लोक आपल्याकडचं निर्माल्य फ्रेम देण्यासाठी संपर्क करू शकत होते. संस्थेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे पर्यावरण संरक्षण, धार्मिक भावनांचा आदर आणि सामाजिक सेवा. अनेक लोक जुन्या देवांचे फोटोज, मूर्ती किंवा इतर धार्मिक वस्तू या नदीत विसर्जित करतात किंवा रस्त्यावर फेकतात, ज्यामुळे प्रदूषण वाढतं आणि भावनांचा अनादरही होतो. sampurnam ही समस्या सोडवण्यासाठी काम करते. सगळ्या प्रकारच्या धार्मिक मूर्ती, फोटो, पुतळे, पितळ इत्यादी गोळा केले जातात आणि या वस्तूंचं रिसायकलिंग करून नवीन उपयोगी वस्तू बनवल्या जातात. पण ही संस्था नेमकं काम कसं करते? तर आधी लोक सोशल मीडियाद्वारे किंवा व्हॉट्सअप ग्रुपद्वारे संपर्क करतात. पुणे, नागपूर, मुंबई इत्यादी शहरांमधून लोक कुरिअरमधून वस्तू पाठवतात. गोळा केलेल्या वस्तू वेगवेगळ्या केल्या जातात. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना पावडरमध्ये रूपांतरित केलं जातं आणि ती POP वापरून खेळणी बनवली जातात.
POP आणि सिमेंट मिसळून कुत्र्यांसाठी फिडिंग बाउल्सही तयार केले जातात. लाकडी फ्रेम्स या रिसायकलिंग युनिट्सकडे पाठवलं जातात आणि पक्ष्यांसाठी तिथे घर बनवलं जातं. यातली खेळणी ही झोपडपट्टीतल्या गरीब मुलांना दिली जाते, तर फिडिंग बाउल्स या भटक्या प्राण्यांसाठी वापरल्या जातात. या संस्थेत 25हून अधिक स्वयंसेवक आणि कामगार काम करतात. धार्मिक वस्तू रिसायकल करायच्यात, त्यामुळे तिथे आपसुकच श्रद्धेचा प्रश्न येतो. त्यामुळे हे सगळं करत असताना त्याचं पावित्र्य भंग होणार नाही याची देखील काळजी घेतली जाते. त्यामुळे हे सगळं साहित्य रिसायकलिंग पूर्वी त्याची उत्तरपूजा केली जाते. हळूहळू त्यांच्या प्रयत्नांना यश मिळू लागलं. हा उपक्रम यशस्वीरित्या पुढे सरकू लागला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, संगमनेर, शिर्डी, सोलापूर, मुंबई या शहरांमधून अनेक जण स्वतःहून या अभियानाशी जोडले जाऊ लागले. sampurnam अंतर्गत 2021 पर्यंत 20,000 पेक्षा जास्त वस्तू या रिसायकल केल्या गेल्यात. 2022 पर्यंत ही संख्या 80,000 पर्यंत पोहोचली. यामुळे नदी प्रदूषणावर सकारात्मक परिणाम दिसून आला. हजारो मुलांना यातून खेळणी मिळाली. पक्ष्यांसाठी घर आणि प्राण्यांसाठी भांडे बनवून जैवविविधता संरक्षणात त्यांनी योगदान दिलं. असं करून संस्थेने संस्कृती आणि पर्यावरण यांचा समतोल साधला. आतापर्यंत त्यांनी 350 दशलक्ष टन कचरा हा रिसायकल केलाय. हा कचरा बहुतांशी प्लास्टिक आणि चायनीज मटेरियलपासून बनवलेला असतो, ज्याचं विघटन होऊ शकत नाही. प्लास्टिक कचरा जमा होण्याचे भविष्यात परिणाम हे गंभीर आणि व्यापक होऊ शकतात, जे पर्यावरण आणि मानवी आरोग्य आणि अर्थव्यवस्थेवरही परिणाम करू शकतात. तलाव आणि समुद्रात प्लास्टिक कचरा जमा झाल्याने जलचरांचं जीवन हे धोक्यात येतं. मासे, कासव यांसारखे प्राणी हे प्लास्टिक खाऊन मरतात किंवा त्यात अडकतात. प्लास्टिक जमिनीत मिसळल्याने मातीची सुपीकता कमी होते आणि शेतीवरही परिणाम होतो. प्लास्टिक कचऱ्याचे परिणाम कमी करण्यासाठी रिसायकलिंग, पुनर्वापर किंवा प्लास्टिकच्या वापरावर मर्यादा घालणं आवश्यक आहे. तसंच जैव विघटनशील पर्यायांचा वापर करणं आणि जागरूकता वाढवणं हे गरजेचं आहे. आणि trupti gaikwad यांच्या sampurnam सारख्या चळवळी यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. संस्थेला सुरुवातीच्या काळात अनेक आव्हाने आली. सुरुवातीला लोकांच्या धार्मिक भावना समजून घेणं आणि त्यांना रिसायकलिंगसाठी पटवणं हे कठीण होतं. वस्तू गोळा करण्यासाठी लॉजिस्टिक आणि खर्चाचं मॅनेजमेंट हे मुद्देही समोर होतेच, पण सोशल मीडियाच्या मदतीने हे सोडवले गेले. कोविड काळातही हा उपक्रम असाच सुरू राहिला. या कामाला मिळत असलेला प्रतिसाद पाहून तृप्ती यांनी त्यांचा वकिली व्यवसाय आता थोडासा कमी केला. उरलेला सगळा वेळ ते आता या उपक्रमाला देतात. भविष्यात त्यांची ही संस्था विस्तार करण्याची योजना आहे. जास्तीत जास्त शहरांमध्ये शाखा उघडणं, जागरूकता अभियान चालवणं आणि शाळांमध्ये पर्यावरण शिक्षण देणं हा त्यांचा उद्देश आहे. प्रत्येक घरातून अनावश्यक धार्मिक वस्तू योग्य पद्धतीने रिसायकल केल्या जाव्यात हा त्यांचा उद्देश आहे. गणेश चतुर्थींसारख्या सणांमध्ये ही संस्था विशेष सक्रिय असते, जिथे मूर्ती विसर्जनाचे पर्यायी मार्ग सांगितले जातात. ही चळवळ फक्त पर्यावरण संरक्षणासाठीच नाही, तर धार्मिक श्रद्धांचा आदर राखण्यासाठीही महत्त्वाची आहे. तृप्ती यांच्या या उपक्रमाने समाजात जागरूकता निर्माण होऊन तुटलेल्या मूर्ती आणि योग्य व्यवस्थापनासाठी एक नवा दृष्टिकोन समोर आलाय. त्यांचा हा प्रयत्न पर्यावरण आणि श्रद्धा यांचा समतोल साधण्याचा एक यशस्वी प्रयत्न आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.